आज दिनांक एकोणीस एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आमचा आशावरती निघालेला पिक्चर आज रिली रिलीज झाला. बारा ते तीन हा पिक्चर होता. मोठ्या संख्येने जत तालुक्यातील प्रतीक टॉकीजवर भरपूर आशा इथं आम्ही एकत्र पिक्चर बघितला. खूप छान वाटलं की खेडेपाडी म्हणजे खेड्यात आशा भगिनी काम करणारी आज पिक्चरच्या टाकीजवर झळकते, ह्याचा आम्हाला खूप अभिमान वाटला. निर्मात्यांनी खूप छान प्रकारे आशाची भूमिका अगदी प्रगल्भपणे त्याच्यावर उभी केली, पडद्यावर साकारली आहे. आणि घरचं काम सोडून ती स्वतः एखाद्या ग एखाद्या गरोदर महिलेला दवाखान्यात डिलिव्हरीसाठी रात्रीच्या वेळी तिनं जी केलेली धावपळ आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. ऑल the best. खूप छान पिक्चर होता.
अं, खरं तर मला म्हणजे आशा म्हणजे काय मला म्हणजे पिक्चरामधून समजलं आणि सुरुवातीला खूप रडायला आलं, पण शेवट पण मस्त झाला. आणि आश म्हणजे आशाचं काय काम असतं, नवऱ्याने आणि सासूने सासऱ्याने तिला कशी मदत केली, खरंच मस्त वाटलं पिक्चर.
तर खूप छान होतं, बघितल्यासारखं आहे. आम्ही स्वतःच आशा नाही, फक्त सगळेजणांनी बघायला पाहिजे. आमच्या भागातली लोक असू दे, कोण पण असू दे, सगळेजण पिक्चर बघायला पाहिजे, कारण खूप छान पिक्चर आहे. साथ कशी द्यायची, कुठंपर्यंत द्यायची. आणि आशा फक्त आशाच नाही, ए एन एम जे पण आपले कर्मचारी आहेत ना, ते सगळे मिळून ए एन सीला कसं वाचवू शकतो ह्याच्याबद्दल ते माहिती होती. खूप छान आहे पिक्चर, बघून घ्या एकदा.